नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण निघालो आहे dodamargला. सर्वप्रथम गुरुपौर्णिमेचं तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर एका कार्यक्रमासाठी आपण तिकडे निघालो. तर केर dodamarg येथील फ रा प्रतिष्ठान यांच्यामार्फत गुरुपौर्णिमा आणि गुणगौरव पुरस्कार सोहळ्यासाठी कोकणची लोककला दशावतार येथील गुरुशिष्य परंपरेचे आगळी गुरुपौर्णिमा उत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
उपस्थित आहे इथं सर्वांना विनंती आहे की ज्या आपल्याला साथ दिलेली आहे, ज्या गणरायाच्या आशीर्वादानं आपली कला बहरली, मोठी झाली, त्या गणरायाच्या पूजनासाठी जी सर्व दशावतार मंडळी उपस्थित आहे त्या सर्व.
फरा प्रतिष्ठान वर्ष तेरावं गुरुपौर्णिमा आणि पुरस्कार वितरण सोहळा. गेली तेरा वर्ष आदर्श गाव केरपासून ते विविध ठिकाणी कार्यक्रम फरा प्रतिष्ठाननं केलेले आहे.
ज्यांच्या कार्यातून ही पुढील पिढी घडत आहे, जो समाज घडत आहे, अशा या फरा प्रतिष्ठानला अत्यंत विजेत्यांचं अभिनंदन.
आणि दशावतार कलेमध्ये गुरुपौर्णिमा साजरी करावी अशा प्रकारची इच्छा आणि मनोदय दशावतार कलेचे भीष्माचार्य आदरणीय तेंडुलकर सर यांनी व्यक्त केलेली होती आणि त्यांचा शब्द प्रमाण मानून फरा प्रतिष्ठान आणि स्नेहबंध ग्रुप या दोन्हींनी संयुक्तिकरित्या गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ज्यांच्या संकल्पनेतून ही गुरुपौर्णिमा उदयास आली त्यांचा सुरुवातीला मान सन्मान फरा प्रतिष्ठान आणि स्नेहबंध ग्रुप आपलं कर्तव्य पौर्णिमा दशावतारातही साजरी व्हावी. सगळ्या क्षेत्रात गुरुपौर्णिमा साजरी होते आणि कोकणच्या लोककलेची गुरुपौर्णिमा का होऊ नये आणि ती संकल्पना उदयास आली. व्यक्तिमत्व मास्टर दामू जोशी सर, आदरणीय अभिमन्यू लाड सर, आदरणीय नाना गावकर सर, आदरणीय लक्ष्मण उर्फ आबा नाईक, आदरणीय विठ्ठल मावळणकर अर्थात कर्णेकर सर या सगळ्यांना
आणि या वर्षी ही गुरुपौर्णिमा आपण dodamargमध्ये घेतोय. आपण जर बघितलं तर हे जी पंचरत्न आपल्या समोर बसलेली आहेत, पंच महागुरु जे आपल्या समोर बसलेले आहेत, त्यांचं जर आपण साधारण वय बघितलं तर त्यांचं कार्य किती महान आहे आपल्या लक्षात येईलच. पण ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन कुडाळला जाणं किंवा मग सावंतवाडीला जाणं, कणकवलीला जाणं, वेंगुर्ल्याला जाणं हे एवढं सोपं नाही. त्यावेळी ही सगळी मंडळी ढसाढसा रडलेली आहे. क्षण ज्यावेळी या सर्व पंचमहागुरूंची पाद्यपूजा त्यांच्या शिष्यांकडनं केली जाते आहे. आबा नाईक यांची पाद्यपूजा सुभाषजी लोंढे करता आहेत. जाधव हे लक्ष्मण उर्फ आबा नाईक गावामध्ये झरेबांबर यांची चरणपूजा करता आहेत. मोरेश्वर सावंत बांदेकर, आनंद गावकर, त्याचबरोबर
आलेली आहे याची नोंद घ्यावी.
दुर्वासाला चिडवला, त्याच्या अंगात अंगार झाला. नाना तऱ्हेच्या शब्दाचा बीभत्स सापाच्या शेपटीवर पाय ठेवल्याशिवाय साप कधी फणा उगारत नाही. तद्वत दुर्वासाला चिडवला, हिणावला, अपमानित केला आणि माझ्या मनातला मनसुबा परिपूर्ण करण्याकरता पांडवापर्यंत मध्यरात्रीच्या समयी साठ सहस्र शिष्यांना घेवा भोजनाची इच्छा व्यक्त करायला सांगितलं. हा म्हातारा भेडा दुर्वास गेला आहे, पण ते भिकारडे ब्राह्मण, ते भिकारडे पांडव त्या दुर्वासाला साठ सहस्र शिष्यासहित काय भोजन वाढणार शक्य नाही.
आणि दुर्वास महामुनी पांडवांना शापून जाळून भस्म करणारा. बस कधी येता? म्हणजे मी पांडवांचे श्राद्ध घालतो, पांडवांच्या नावाचा पिंडदान कर. बस मला
दुर्योधन, काय पाहतोय आवाज माझ्याकडे? या तुझ्या हसण्याचा अर्थ काय नेमका?
थांबा सेवक आहो, माझ्या सेवकाला.
कुणाला बोलावतोय? काय गरज?
याला कारण आहे.
काय कारण?
तुम्ही तहानलेले असाल, तुम्ही भुकेलेले असाल.
कोण?
ज्या पांडवाकडे भद्राच्या सभे इच्छा बजाव मागण्यासाठी तुम्ही गेला, ती तुमची इच्छा अपूर्ण.
हा?
अरे जा फळ आणा, थोडस थंडगार सरबत घेऊन या.
थांब! त्याची गरज नाही मला. अरे जे बोलतोयस हा केवळ तुझा निव्वळ भ्रम आहे.
नाही, माझ्या कानावर माझ्या कानावर शब्द पडले जय जय कराचे, माझा जय जयकार, माझ्यासारखा मी
तो भ्रमात वावरतोय, मी नाही. कसले? अगदी बरोबर करावा. कुणाचा जय जयकार?
माझा
तुझा जय जयकार मी करावा?
याला कारण आहे.
आता काय जीवनात केलं म्हणून मी तुझा जय जयकार करावा?
अहो ऐका,
अरे जय जयकार करायला तेवढी पात्रता हवी.
ऐका ऐका, ज्या पांडवाकडे तुम्ही गेलात आलो त्यावेळी माझ्या माझ्या अन्नाची तुम्हाला आठवण झाली.
काय? हा हा
सहा महिने माझ्या घरी कुत्र्यासारखे पडून राहिले आणि माझ्या
थांब! मिळत नव्हतं म्हणून तुझ्या द्वारी होतो का?
काय
अरे त्याची मला गरज नव्हती, माझी गरज तुला होती म्हणून विनवणी केली, पाय धरले आणि राहून आर्जवाची कळकळीची विनवणी केली.
अरे
केवळ तुझ्या विनवणीचा मान राखला म्हणून उभा राहिलोय.
ए ए ए ए दुर्वासा, शब्द आवडते ठेव.
भिकारी म्हणून नव्हे. अरे खरा भिकारी तू आहे. घाबरू
जिभेचे चोचले पुरवण्याकरता वाटेल ते खाणारा. कार्तिक महिन्याची मध्यरात्री, कार्तिक महिन्याची मध्यरात्री होती. तुम्हाला झोप कुठं आहे? तुम्हाला तळमळ लागला. मी म्हटलं महाराज काय काय इच्छा आहे? तर तुम्ही काय म्हणाला? अरे मागच्या वेळी सुद्धा माणसं विचार करून मागितलं. अरे काय
वाटेल त्यावेळी वाटेल ते मागा, ते हजर करीन.
शाबास,
अरे तू दिलेल्या शब्दाला तुझा तूच कमी पडला, मी नाही.
शब्दाच्या पकडी पुन्हा पकडू नको.
का पकडू नको.
अरे शब्द दिला म्हणजे काय वाटेल ते मागावं की काय? मला सांग रे, हे म्हाताऱ्या तेरड्या, हे जोगव्या, मला
काय हे मी जोगडा पण तुझ्या घरचा नव्हे, परमेश्वर घरचा जोगडा मी, तुझ्या घरचा भिकारी नव्हे.
मला सांग रे, मला सांग.
अरे खरा भिकारी तू.
अरे हो, अरे तू भिकारी.
तू आणि ऐक, ज्या पांडवांना मारण्याच्या इराद्यानं भेटलास ते पांडव कधी मरणार नाही.
अरे तुझी लायकी मी ओळखली आहे.
माझी हा?
अरे कार्तिक महिना, मध्यरात्रीचा समय, तू आंबे खायला माझ्याकडे मागतो.
हा? बरोबर.
अरे त्यामध्ये माझ्या ओळख ओळखत आहे.
काय मी परमेश्वराच्या नावानं वावरली, तुझ्या नव्हे.
अरे अरे
तो मला ओळखतोय. अरे मला ओळखायला तेवढी बुद्धी आणि भ्रांत दृष्टी हवी, ती तुझ्यात नाही.
अरे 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 परिपूर्णता मी ओळखला.
काय ओळखणार?
अरे तुझ्या नावाचं सगळं काही आलं.
साठी मध्यरात्री मला पाठवलं आणि इच्छा भोजन मागा.
हो.
मी मागितलं ती किडे रे किडे किडे आणि किड्या भावाला पळवून मारणार. ऐक, त्या सहित माझ्या साठ सत्तर शिष्याला इच्छा भोजन वाढलं. ऐक, अरे युधिष्ठिराचा धर्म झाला तो याच कारणासाठी.
ए
ते तुला शरीर आज माझ्यावर हा आरोप करतोय, मला राजा म्हटलंय, तुझ्या घरचा श्वान म्हटलंय. या प्रत्येक शब्दाची तिथंच भरपाई करी. तुझ्या सहित तुझ्या हस्तिनापुराचे जाळून कोणते कोणते कोण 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 गुरु? मी गुरु महाराज म्हणून आतापर्यंत वावरलास, पण अपमानाच्या लाता झाडल्यास, रागाचा तुला तीळ पापड झाला आणि आता मध्ये अंतरलेल्या अक्षता, अरे माझी जन्म जन्मांतराची पुण्याई या अक्षता ठेवलंय मी.
या माझ्या
मरायचं पेटायचं हा
असा परिणाम तुम्ही दिले पूर्वी क्षमा धरणीवर अक्षता पडल्या.
धरणी नापीक बनेल, पुन्हा मानवाच्या जलचर मरून जातील. एवढं तेज, एवढं पुण्य या अक्षतात आहे. हव्या का तुला बोल द्यायला राजी आहे.
पांडवांच्या मस्तकावर टाकल्या.
अरे तीन गोष्टी सांगितलंय मी. जलचर मारायचे, भूमी नापीक करायची की मानवांना मारायचं?
नाही, ऐका, ही माझी ही माझी मांडी चिरायू आहे.
मग कुठं ठेवणार? अशी जागा कुठं?
या माझ्या मांडीत मी चिरून ठेवतो, त्याचा कोणालाही उपयोग होणार नाही.
मला सांगण्याची गरज आहे, मला ठाऊक आहे, पण याचा दुरुपयोग होऊ नये, निरपराधी मारले जाऊ नये, यासाठी तुझ्यावर विश्वास ठेवून अक्षता देतोय.
आपल्या चरणाची शपथ
पण याचा जर गैरवापर केला तर माझ्यासारखा दुसरा वाईट जन्मात सापडणार नाही, एवढा लक्षात ठेव.
कदापि होणार नाही.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
मोकळीवर नभोमंडळी टाकल्या, नवलक्ष तारांगणाचा नाश होईल. आणि पांडवांच्या मस्तकी टाकल्या तर पांडव जळून खाक. नकुल, सहदेव, अर्जुन या पाचांचे मृत्यू यावेळी पांडवांचे.
ही आगळी गुरुपौर्णिमा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.